आज मी तांदळापासून बनवला जाणारा स्पंजी ढोकळा कसा बनवायचा ते मी तुम्हाला दाखवणार आहे. ही रेसिपी तुम्हाला सहज आणि द-, लगेच होणारी ही रेसिपी आहे. शाळेतल्या डब्यासाठी किंवा संध्याकाळच्या सकाळच्या नाश्त्यासाठी ही रेसिपी तुम्ही बनवू शकता. तर त्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारचे तांदूळ लागणार आहे. कोणत्याही प्रकारचे घेऊ शकता, जे घरात असतील ते तांदूळ घ्या. एक बाऊल मी छोटा बाऊल घेतलेला आहे आणि तो तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि नंतर ते दोन तासासाठी भिजत ठेवलेलं आहे. तुमच्याकडे वेळ नसेल तर एक तास ठेवा, पण तुम्ही कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवा, म्हणजे तो लगेच भिजला जाईल. आणि आता मी मिक्सरमध्ये ते लावून घेणार आहे. बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर आपल्याला पाणी घालायचं नाही, त्याऐवजी आपण पाऊण बाऊल त्याच वाटीने पाऊण बाऊल मी दही घेतलं आहे, ते मी त्याच्यात ओतून घेतलेलं आहे. थ्री फोर्थ बाऊल दही घेतलेलं आहे आणि ते पेस्ट त्याची करून घेतली आहे मिक्सरमध्ये आणि मग ती एका बाऊलमध्ये ओतून घेतली. बघा याप्रमाणे आपले तांदूळ मिक्सरला लावून घेतलेले आहेत. आणि त्यामध्ये मी चार टेबलस्पून बारीक रवा घालून घेणार आहे. जर जाड रवा असेल तर तुम्ही मिक्सरला लावून घ्या. बारीक रवा त्यात ओतून घेतलेला आहे आणि तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. त्याचे गुटळे पूर्ण मो-, मोडून घ्याय-, घ्यायचे आहेत. बघा ह्याप्रमाणे ते मिक्स झालेलं आहे. आणि आता आपण फोडणीसाठी तीन टेबलस्पून तेल घेतलं आहे, ते एका पॅ-, पॅनमध्ये टाकलेलं आहे आणि त्यामध्ये एक टीस्पून राई टाकलेलं आहे आणि जिरं टाकलेलं आहे. चांगली तडतडून द्या. आता त्यामध्ये मी बारीक कापलेली हिरवी मिरची टाकणार आहे आणि आलं टाकणार आहे किसलेलं. त्या फोडणीमध्ये आपण टाकून घेऊया. बघा याप्रमाणे आपली फोडणी व्यवस्थित लागलेली आहे. आता आपण ही फोडणी त्या तांदळाच्या पेस्टमध्ये टाकायची आहे. हे बघा याप्रमाणे आपण ती फोडणी तांदळाच्या आणि रव्याच्या पेस्टमध्ये टाकून घेतलेली आहे. त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आणि आता आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. यामध्ये तुम्ही मिक्स भाज्या पण टाकू शकता, कांदा, सिमला मिरची, गाजर, तुम्हाला आवडेल आवडेल असं तुम्ही करू शकता. आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता मी एका कढईमध्ये दोन ग्लास पाणी टाकून घेतलं आहे आणि जाळी टाकलेली आहे त्याच्यावर आणि ताटाला तेल लावून घेते. आता ह्या ताटामध्ये आपण ते मिश्रण ओतून घेणार आहोत. त्याआधी आपल्याला इनो किंवा खाय खाण्याचा सोडा जर तुम्हाला टाकायचा असेल तर तुम्ही अर्धा टीस्पून टाका आणि इनो टाकायचा तर पूर्ण पॅकेट टाका किंवा एक टेबलस्पून टाकून घ्या आणि लगेच त्याला मिक्स करून त्या ताटामध्ये ओतून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळ्या बाजूनी इनो लागला पाहिजे. बघा याप्रमाणे आपण व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलं आहे. इनो ॲक्टिवेट झालेला आहे, त्यामुळे आपल्याला लगेच आपल्याला ताटात टाकून घ्यायचं आहे. बघा याप्रमाणे आपण ते पसरून घेतलेलं आहे.
कढई आपली आधीच ऑलरेडी गरम झालेली होती, पाच मिनटं आधीच मी कढई ठेवली होती. आता आपण ह्याला मीडियम गॅसवर बारा मिनटासाठी ठेवणार आहोत, पण त्याआधी आपण त्याच्यामध्ये मसाला भुरकून घेतो. बघा, ह्याप्रमाणे मसाला भुरकून घ्या, म्हणजे ते दिसायलाही छान वाटतं आणि खाण्यासाठी पण सु-, सुंदर लागतं. याप्रमाणे बारा मिनटं झालेली आहेत, आपण चेक करूया. आपला ढोकळा तयार झालेला आहे. याप्रमाणे आपण ढोकळा करून तुम्ही नाश्त्यासाठी किंवा शाळेच्या डब्यासाठी मुलांना देऊ शकता. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.